अभंग क्रमांक तेरा. धर्माची मूर्ती पापपुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. करीसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. अर्थ, हे परमेश्वरा, तू प्रत्यक्ष धर्माची मूर्ती आहेस. पाप पुण्य घडून आणणे हे सर्वस्व तुझे तुमच्या हाती आहे. या प्रपंचातील कर्मापासून माझी सोडवणूक करा. हे परमेश्वरा, माझा स्वीकार केल्याने तुम्हाला माझा भार होईल काय? तुकाराम महाराज म्हणतात, जीवाचे जीवन असलेल्या नारायणा, मी तुला विनंती करीत आहे. अभंग क्रमांक चौदा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रावणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. अर्थ, अतिशय सुंदर असे विठ्ठलाचे ध्यान कमरेवर हात ठे ठेवून विटेवर उभे आहेत. त्यांच्या गळ्यात तुळशीचा हार आहे, पितांबर नेसलेला आहे. असे हे विठ्ठलाचे रूप मला नेहमीच आवडते. मासोळीच्या आकाराची कुंडले त्यांच्या कानात झळकत आहे. गळ्यात कौस्तुभमणी धारण केलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात की हे ध्यान माझे सर्व सुख आहे. असे सुशोभित ध्यान हे मी नेहमी आवडीने पाहीन. अभंग क्रमांक पंधरा. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज सर्व काळ. विठुमाऊली हाची वर देई, संचोरिनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सर्व सुख आहे. अर्थ, हे माझ्या सोयरिया रखुमाईच्या पती, माझे डोळे नित्य तुझ्या मूर्तीवर जडलेले असो. अरे तुझे नाम व रूप इतके गोड आहे की मला सदा सर्व काळ प्रेम देते व तू मला नित्य प्रेम दे. हे विठुमाऊली, मला हाच वर दे की तू माझ्या हृदयामध्ये संचारून राहशील. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, मी तुला दुसरी काही मागत नाही, तुझ्या पायाशीच सर्व सुख आहे.